निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
जांबुत बुद्रुक येथील अण्णासाहेब लक्ष्मण घुले गेल्या 8 दिवसांपासून घर सोडून परागंदा. अण्णासाहेब लक्ष्मण घुले गेल्या 8 दिवसांपासून आपलं घर सोडून निघून गेलेत. संगमनेर तालुक्यातील जांबुत बुद्रुक येथील रहिवासी असलेले अण्णासाहेब लक्ष्मण घुले हे गेल्या 8 दिवसांपासून भावकीच्या जाचाला कंटाळून घर सोडून गेले आहेत, अशी माहिती त्यांचे चिरंजीव आदिनाथ अण्णासाहेब घुले यांनी घारगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. घारगाव पोलीस ठाण्यात अशा प्रकारची मिसिंग केस दाखल करण्यात आली आहे. सदर तपास हा पोलीस सब इन्स्पेक्टर गांदळे साहेब हे करत आहेत. अधिकची माहिती अशी आहे की, संगमनेर तालुक्यातील जांबुत बुद्रुक येथील आदिनाथ अण्णासाहेब घुले यांनी घारगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या मिसिंग केसमध्ये म्हटलं आहे की, माझे वडील अण्णासाहेब लक्ष्मण घुले हे गेल्या 8 दिवसांपासून घर सोडून गेलेले आहेत. यावेळी त्यांनी आपल्या पत्नीला फोन करून सांगितलं की मी घर सोडून जात आहे. मी भावकीनं केलेल्या केसेसमुळे वैतागून गेलो आहे. भावकीने माझ्या विरोधात षडयंत्र रचलं आहे. माझ्या जीवाचं काहीही बरं वाईट करतील, त्यामुळे मी घर सोडून जात आहे, असं या कॉल रेकॉर्डिंगमध्ये म्हटलेलं आहे. या केसमध्ये दिलेली माहिती अशी आहे की, अण्णासाहेब लक्ष्मण घुले हे वयवर्षे 45 आहे, रंग सावळा आहे, त्याचबरोबर उंची 5 फूट 6 इंच आहे. अशा इसमाचा कुठलाही व्यक्ती फोटोमध्ये दाखवत आहोत. हा व्यक्ती जर आढळून आल्यास आदिनाथ घुले यांच्याशी संपर्क साधायचा आहे. स्क्रीनवर नंबर टाकलेला आहे. Rajsatta News bureau, Chakur, Sangamner. Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार. मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार. दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.